आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निकवेल येथे बिबट्याच्या धुमाकुळाने शेतकरी जाधव कुटुंब दहशतीखाली. वन विभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करण्याची मागणी. बागलाण तालुक्यातील निकवेल परिसरात गेल्या 15 दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातलेला आहे. या संदर्भात वन विभागाला माहिती देऊनही बिबट्या जेरबंद होत नसल्याने निकवेल येथील संतोष जाधव कुटुंबीय बिबट्याच्या दहशतीखाली आहेत. निकवेल येथील शेतकरी संतोष जाधव हे आपल्या कुटुंबासोबत आरम नदीच्या काठावर असलेल्या मळ्यामध्ये राहतात. सध्या त्यांना बिबट्याने हैराण करून सोडलाय. दिवसारात्री त्यांना शेतामध्ये जाताना बिबट्याचा धाक बसलेला आहे. केव्हा कुठून कोणत्या बाजूने बिबट्या येईल व माझ्यावर झडप घेईल अशी भीती त्यांना सध्या सतावत आहे. जाधव यांचं कुटुंब सर्वच घाबरले आहे. बिबट्याला लपण्यासाठी या भागामध्ये बरीच जागा असल्याने बिबट्या या भागामध्ये मुक्काम ठोकतो असाही अंदाज जाधव यांनी व्यक्त केलाय. रोज रात्री 8 वाजत नाही तोपर्यंत बिबट्या त्यांच्या बंगल्याभोवती येत असतो. हे सर्व चित्रीकरण त्यांनी घराभोवती CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, त्याच्यात बिबट्याचे चित्रीकरण कैद होत आहे. जाधव कुटुंबीय यांच्या शेतामध्येही शेतीकाम करणे त्यांना अवघड झालंय. तसेच त्या परिसरात रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांनाही बिबट्याने दर्शन दिल्यामुळे वाहनधारकांमध्येही भीतीचे वातावरण आहे. तरी वन विभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला बंद करण्यात यावे अशी मागणी शेतकरी संतोष जाधव यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भास्कर बच्छावसह अभिमान अहिरे.